नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आरग व आरग परिसरात पाणी टंचाईचे भीषण सावट. सध्या म्हैसाळ योजना बंद असल्यामुळे आरग व आरग परिसरात पाणी टंचाईचे संकट निर्माण झाले आहे. शेतीबरोबरच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा गंभीर होत चालला आहे. आरगमधील पाझर तलावाने ही पाण्याचा तळ गाठला आहे. आरगमधील मोहनराव शिंदे कारखाना चालू असला तरी पाण्याअभावी वाळणाऱ्या ऊसाकडे कारखाना प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान अटळ आहे. आरगमधील लांडगेवाडी भाग आणि आरग पश्चिम भागामध्ये पिके पाण्याअभावी होरपळू लागली आहेत. भविष्यातील संकट टाळण्यासाठी प्रशासनाने योग्य ते लक्ष देऊन तात्काळ पाण्याचा प्रश्न मिटवावा, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे.
नाही का?
अजाबात म्हणजे आता ही अवस्था बघा, पाणी प्यायची मुश्किल झाल्या, उसाशी वाळा लागल्या. आतापर्यंत पाणी यायला पाहिजे होतं.
मग आता कॅनलला पाणी नाही.
आता पाणी नाही, हिरी मोकळ्या झाल्या.
मग प- पिकासनी पाणी ते
पिकाची पाणी असल्यावर असं होते काय, असं एक आहे की.
प्यायच्या पाण्याची बी टंचाई आहे आणि पिकाच्या पाण्याची बी टंचाई आहे.
दोन्ही बी अवस्था आता सध्याला झाल्या.
मग आता
मग लवकरात लवकर जरा मनावर घेऊन अं, सोडलं तर बरं होईल अशी अपेक्षा आहे.
नाहीतर मग सोडलं नसेल तर काय करायचं?
मग सोडलं नसलं तर काय जनावराला आम्हाला काय करायचं, कुठनं आणायचे? टँकर लावायला पाहिजेत.
दिवस तुमचाच काय?
हा, आता सध्याला एक आठ दहा दिवस किंवा पंधरा दिवस जरा सरासरी एवढ्या वेळात पाणी झालं पाहिजे, नाहीतर इथं काय मग जनावर माणसं टँकर आणून प्यायला पाहिजे. पाणीच नाही तर काय करायचं?
आता बघा, हे ऊस आमचा आता पंधरा दिवस झालं पाठीमागं लागले. आमचं ऊस पण घेऊन जाईना, पैसे देतो म्हटलं तर बी नेना. आता सध्याला आमचं पाणी प्यायचं सुद्धा अवघड झालंय.
कुठल्या कारखान्याला?
इथं आरग कारखान्याला आता आठ दे पंधरा दिवस होऊन गेला, आम्ही मागं लागले त्यांच्या, तरी पण कोण दाद घेणा झाले.
तर पूर्ण वाळाला
पूर्ण वाळले फड, दोन्ही फड पूर्ण वाळले, तरी पण कोण दाद घेणार आमची. पाणी तर प्यायला सुद्धा आमच्या जनावराला आम्हाला पाणी सुद्धा नाही आता सध्याला, तरी देखील दाद घेणार म्हटलं तर मग आता म्हणायचं काय सांगा ह्यात.